नमस्कार मित्रांनो, DHALGADE GOAT FARM ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शेळीपालनचे शेड कसे असावे याची संपूर्ण माहिती देणार आहे. जे नवीन शेळीपालक जे आहेत त्यांना खरंच बाबा शेळीपालन करण्याची इच्छा आहे तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे फालतू टाइमपाससाठी जे व्हिडिओ बघतात त्यांनी व्हिडिओ नाही जरी बघितला तरी मित्रांनो काही प्रॉब्लेम नाही.
तर व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्हाला सांगतो की अगोदरचं मी काही व्हिडिओचे पार्ट पण ॲड केलेले आहेत ह्याच्यामध्ये. तर बघू शकता, तर 3 फुटाचं पूर्ण बेसमेंट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण भरून घेतलेलं आहे मुरुम. त्याच्यानंतर बघा तुम्ही सगळे अँगल वगैरे उभा केलेले होते, त्याला कलरिंग केल्याचं काम केलेलं होतं. तर मित्रांनो, बेसमेंटचा एकच उद्देश आहे की मुरुम डासळत नाही आणि त्याच्यानंतर घुशी वगैरे खालून लागत नाहीत. त्याच्यामुळे तुमचं बेसमेंट हे शेड करण्याच्या आधी एकदम पक्क करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण सिमेंटचे पत्रे आणलेले होते, तर टोटल 25 पत्रे आणलेले होते. इकडून 12 फूट आणि इकडून 12 फूट असं 24 पत्रे लागणार होते. पण कमी जास्त एक एक्स्ट्रा पत्रा आपण आणलेला होता, कारण की तो कमी जास्त आपल्याला कट करून लागणार होता. तर सिमेंटचे पत्रे टाकायचे काम चालू होते फायनली. तर त्याला खालून जे शेपडं जे आकडा आहे तो आपण लावलेला आहे व त्याच्यानंतर वरती नटबोल्ट आम्ही लावत होतो. सिमेंट पत्र्याचा उतार असणं खूप गरजेचं आहे, कारण की पाणी त्याच्यावर जर राहिलं तर ते पाणी खाली जिरपण्याची शक्यता असते. बघू शकता शेड कसं छान झालेलं आहे. तर सिमेंट पत्र्याचा एकच उद्देश आहे मित्रांनो की सिमेंट पत्रे खराब लवकर होत नाहीत. आणि काय होतं, शेळीपालनामध्ये शेळ्यांच्या मूत्रामध्ये जास्त अमोनिया असतो, त्याच्यामुळं अमोनियामुळे पत्रा, लोखंडी पत्रा खराब होतो, तर सिमेंट पत्रा खराब होत नाही म्हणून. आणि थंडावा पण खाली राहतो, त्याच्यामुळे सिमेंट पत्रा टाकून घ्यायचा. शेडमधला मुरुम चोपून घेणं खूप महत्त्वाचं होतं, त्यासाठी आपण मुरुम व्हायब्रेटर मागवलेलं होतं. त्यांच्याकडे 2 मशीनी होत्या, त्या 2 मशीनी त्यांनी सगळं टोटल लेवल करून घेतलं. तर आपली उत्तर दक्षिण जाळी आहे, जाळीचं काम ओढायचं काम चालू आहे. त्यासाठी त्यांच्याकडे बेल्टच्या सहाय्याने त्यांनी ताण देऊन एकदम असं जाळीला झोल पडता कामा नये ह्या हिशोबाने जाळी फिट केली जाते. तर आतमध्ये शेडच्या जे 3 कप्पे आहेत त्याच्यासाठी जे कंपार्टमेंट केलेलं आहे त्याला पण जाळी आपण 6 फुटाची वापरलेली आहे. ही जाळी पूर्ण वेगळी आहे बाहेरची, म्हणजे आतली वेगळी आहे. आतली 6 फुटाची जाळी आहे.
तर साईडनं आपण मेन कापड लावलेला आहे, ताडपत्री. ताडपत्री लावण्याचा एकच उद्देश आहे की शेळ्यांना पावसाचे ओसारे लागू नये आणि हिवाळ्यात त्यांना थंडी पण लागू नये. तर त्या ताडपत्रीला नायलॉनची दोरी बांधलेली आहे, जेणेकरून आपल्याला ते पाऊस गेल्यानंतर ते वरती त्यांना घेता येईल ॲडजस्टमेंट. बघा कसं केलेलं आहे जुगाड.
आतलं जे 20 बाय 40 शेड आणि बाहेरचं जवळजवळ 22 बाय 66चं आपलं कंपाऊंड आहे. तर बघू शकता हे जर आपल्याला जवळजवळ 6 फुटाची जाळी आहे आपली आणि हे जे अँगल आहेत त्याच्यासाठी आपण 8 अँगल आणलेले होते, ते कट करून 6.5 6.5 फुटाचे अँगल आपण रवलेले आहेत. तर ह्याच्यासाठी तुम्हाला वन टाइम फक्त इन्व्हेस्ट आहे, त्याच्यानंतर सगळं आपल्याला इन्कमच काढायचं आहे. वरती आपण ह्याच्यामध्ये काटेरी तार आहे आणि खालच्या बाजूने पण काटेरी तार आहे, जेणेकरून कुत्रं आणि मांजर आतमध्ये येणार नाही.
तर बाहेरच्या बाजूने पण आपण मुरुम टाकून घेतलेला आहे, ते सफाई करायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आतमधला शेड आपला अर्धबंदिस्त शेड आहे. बाहेरचा मुक्त गोठा पण तुम्ही बघितला, आतमधलं सगळं बघा आता कसं आहे सगळं स्ट्रक्चर आतमधलं.
तर मित्रांनो हे आपला आतमधला शेड आहे, ह्याच्यामध्ये आपले 3 कप्पे आहेत. हा जी कप्पा आहे ते लहान जे करडं आहेत, लहान पिल्ले म्हणजे 3 महिन्यापर्यंतची जी पिल्ले आहेत त्यांच्यासाठी वेगळा कप्पा केलेला आहे. नंतर जे मोठे जे आहेत मोठ्यासाठी वेगळा केलेला आहे आणि जे बोकड वगैरे आहेत जे मारतात जे त्यांच्यासाठी वेगळा कप्पा केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये कमीत कमी आपल्याला 4 कप्पे लागतात. माझा एक कप्पा करायचा राहिला आणखी ब्रीडरचा, म्हणजे जे हे आहेत ब्रीडर आहेत लावण्यासाठी शेळ्या, ते त्याचा वेगळा कप्पा करावा लागतो. हे अँगल आपण पूर्ण कडनी अँगल मारून घेतलेले आहेत. हे अँगल मारण्याचा एकच उद्देश आहे की शेळ्यांनी वगैरे त्याला खेटावं, कारण की काय होतं माहितीये का, ह्या जाळीवर पूर्ण लोड येतो त्याचा, मग जाळीचा झोल पडू नये म्हणून आपण अँगल मारून घेतलेला आहे. ओके मित्रांनो, शेळी पालनची गव्हाण कशी असावी ते बघू शकता. ह्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, ड्रम वगैरे वापरलेला आहे खाली. ह्याला खर्च कमीत कमी तुम्हाला बनवून जर घ्यायचं म्हणलं गव्हाण तर कमीत कमी तुम्हाला 3,000 ते 3,500 रुपये खर्च आहे. याच्यामध्ये तुम्हाला अँगल वापरायचे आहेत असे. आणि अगोदर मी काय केलं होतं, हे अँगल असंच आता नंतर ही बार मारून घेतलाय, कारण की का जे लहान पिले वगैरे आहेत ते आतमध्ये शिरायला लागली म्हणून हे फक्त 2 गव्हाणीसाठी जी सेपरेट जे आहेत लहान पिले त्यांच्यासाठी असं बार मारून घेतलेलं आहे. ओके, तर मित्रांनो आपण ह्याच्यामध्ये काय कोबा केलेला नाहीये सध्या तरी, मी फक्त मुरुमच टाकून घेतलेला आहे. मुरुम फक्त मशीनवर चोपून वगैरे घेतलेला होता. आता सध्या तरी मी यातलं झाडून वगैरे काढलेलं नाही, कारण की तोपर्यंत सगळं खट झालेलं आहे. हे फक्त मोठे मोठे दगड वगैरे उचललेले आहेत. कोबा न करण्याचं कारण एकच आहे, फक्त कोब्याचा खर्च पण वाढतो तुम्हाला, आणि कोबा तुम्हाला केला तरी उतार काढून घ्यावा लागतो, नाहीतर काय होतं कोब्याचं माहिती आहे का, जे मूत्र वगैरे आहे शेळ्यांचं, लेंड्या बिंड्या आहेत त्यांना काय होतं सगळी चिकचिक होते आणि ह्याच्यामध्ये मुरमामध्ये वगैरे ते मुरतं, त्याच्यामुळे चिकचिक जर झाली तर शेळी आजारी पडण्याची भीती जास्त असते. ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आमचं DHALGADE GOAT FARM हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ओके.